आज मी केली आहे मुगाच्या डाळीची आमटी किंवा मुगाच्या डाळीची रस्सा भाजी. एक नंबर लागते. तुम्ही जरी पूर्वतयारी नाही केली, काही भिजवायला विसरला आहात किंवा भाजीचं नाही आहे ना घरी, तर तुम्ही हे भाजी नक्कीच ट्राय करा. एक नंबर लागते भाकरीसोबत, भातासोबत, पोळीसोबत. आ हा हा. आज तर मी केली होती भाकर, भात आणि मुगाच्या डाळीची आमटी आणि त्यासोबत कांदा आणि लिंबू पिळलेलं. मस्तपैकी भाकर कुस्करून खाल्ली, एक नंबर झाली होती. खरंच सांगते, एकदा नक्की ट्राय करा ही मुगाच्या डाळीची आमटी. तुम्ही पुन्हा पुन्हा खात राहाल, पुन्हा पुन्हा तुम्हाला हाच मेनू आवडेल. तर नक्की करून बघा, फुल व्हिडिओ बघा आणि एकदा तरी ट्राय करा. एकदम फटकन होते, फटाफट होते, काही वेळ लागत नाही. तर चला मग रेसिपी बघूया.
तर इथे मुगाच्या डाळीची आमटी बनवण्यासाठी मुगाची डाळ लागणार आहे. तर इथे मी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर मी इथे 1 वाटी मुगाची डाळ घेतली. तर ही काय आहे की भिजवलेली आहे. काल मी मुगाचे वडे केले तर मुगाची डाळ तेवढी राहिली, तर मग आता ही भिजवलेली आहे, त्यामुळे मी शिजवताना 3 वाटी पाणी वापरेल 1 वाटी डाळीला. गॅस ऑन केली, आता पाणी टाकून घ्यायचं पहिल्यांदा. पाणी गरम होऊ देऊ हलकंसं. हे बघा, पाणी हलकंसं गरम झालेलं आहे. आता असं अगदी तेल, हाफ टीस्पून हळद, छान असं मिक्स करून घ्यायचं. उकळी आलेली आहे. यामध्ये आता ही डाळ टाकून घेऊ आणि चांगलं याला शिजवायचं आहे. तुम्ही याला कुकरमध्ये सुद्धा लावू शकता, पण कुकरमध्ये जर लावलं तर एकदम पिलपिली किंवा पिन्ना होईल, तसं नाही करायचं आपल्याला. जर लागलं तर म्हणजे जास्त पूर्ण शिजवायची नाही आहे, कारण की आपण पुन्हा याला तडका देऊ तर त्यामध्ये सुद्धा शिजली जाईल. तर हे बघा, अशा प्रकारे याला शिजू द्यायचं. थोडंसं मी झाकण ठेवते आणि छान उकळी येईल हे, त्यामुळे थोडंसं नाही याला असं उकळ ठेवायचं म्हणजे आपल्या लक्षात येईल. आणि मीडियम फ्लेमवर चांगलं हे शिजू द्यायचं. आता आपण डाळ शिजत आहे तोपर्यंत ना एक ठेचा बनवून घेऊ, म्हणजे आपली जी डाळ आहे एक नंबर अशी लागेल. तर इथे मी मोठ्या मोठ्याच लसणाच्या कळ्या घेतल्या 8 ते 10 आणि 2 चमचे खोबरा किस घेतला आहे. याला चांगलं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. मिक्सरला सुद्धा तुम्ही हे बारीक करू शकता, पण एकदम कसं पिन्ना झालं ते याचा जो स्वाद येईल तो त्याचा नाही येणार. मिक्सरला एकदम बारीक होऊन जाईल आणि असं कुटल्यामुळं ना त्याचं म्हणजे टेस्ट छान येते. सो असं मी पहिल्यांदा याला कुटून घेते. हे बघा, मस्त असं ठेचून झालेलं आहे.
बघू शकता है ना. चला आता फोडणीची तयारी करून घेऊ. चला इकडे डाळ चेक करून घेऊ. बघा डाळसुद्धा मस्त अशी शिजली आहे, एकदा चेक करून घ्यायचं. हे बघा छान शिजली पण आहे आणि एकदम पिन्ना पण आहे. आता गॅस बंद करू. हे बघा गॅस ऑन केली. आता एक कढई ठेवू, त्यामध्ये तेल टाकलं. थोडंसं हे आमटी आहे म्हणून थोडंसं जास्तच तेल लागणार. आता तेल गरम झालेलं आहे, यामध्ये पहिल्यांदा आपण टाकणार आहोत मोहरी. हे बघा म्हणजे आपली राई, राईला छान तडतडू द्यायचं. गॅसची फ्लेम मी इथे आता तेल तापल्यानंतर मीडियम केलेली आहे. आता राईचं तडतडणं थांबल्यानंतरच मी इथे जिरं टाकलं, याच्यामध्ये मिरच्या आणि इथे हा कढीपत्ता. जे आपण हे ठेचलेलं लसूण आणि खोबरा किस आहे तो टाकून घ्यायचा. यामध्ये थोडंसं पाणी मिसळून ते पण टाकून द्यायचं थोड्या वेळाने. आता हे छान असं परतून घ्यायचं एक दोन मिनटं. लसणाचा छान असा फ्लेवर उतरला पाहिजे त्यामध्ये. 1-2 मिनटं तरी चांगलं असं परतून घ्यायचं. यामध्ये आता थोडंसं हिंग, नंतर इथे आधीच हळद आपण त्या शिजवण्यामध्ये टाकली होती, इथे हाफ टीस्पून हळद, 1 ते 2 टीस्पून तिखट, तुम्ही आपल्या गरजेनुसार तिखट करा. लाल, कारण की आपण हिरव्या मिरच्या आधी टाकलेल्या आहेत, सो तुम्ही आपल्या याच्यानुसार टाका. हा जो गरम मसाला आहे तो शेवटी टाकायचा, कारण की हा भाजलेला असतो आणि आपण जर ते तेलामध्ये भाजला तर तो अजून जास्त भाजला जातो. आता हे बघा छान असं परतून झालं की यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो. 1 ते 1.5 टोमॅटो मी इथे घेतलेला आहे, तो टाकायचा आणि छान असं परतून घ्यायचं. थोडंसं सांबार, फोडणीमध्ये सांबार टाकला तर छान लागतोय थोडं. आता हे टोमॅटो थोडेसे परतून झाले 1-2 मिनटं. आता याच्यामध्ये जे आपण ठेचून घेतलेलं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून असं परतून घ्यायचं. पुन्हा टोमॅटो चांगले शिजवून घ्यायचे. झाकण ठेवून चांगलं असं शिजवून घ्यायचं.
एखादी मिनटानंतर बघूया मस्त असे टोमॅटो शिजले की नाही. तर बघा थोडेसे शिजायचे राहिले आहे. पुन्हा त्याला एकदा चांगलं मिक्स करायचं. इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. पुन्हा त्याला झाकण ठेवून 1-2 मिनटं पुन्हा असं म्हणजे शिजू द्यायचं, वाफ द्यायची. तर टोमॅटो चांगले शिजले ना की छान लागतात.
डाळ टाकताना विसरली. आता याच्यामध्ये हे डाळ टाकून घेतली, व्हिडिओ बंद होता. हे बघा असंच होते. आता याला काय करायचं, थोडंसं आहे ना हे जे आहे असं तेलामध्ये कमी आचेवर चांगलं असं परतून घ्यायचं.
आता इथे ना मी पाणी गरम करून घेतलं, कारण की रस्सा भाजी किंवा कोणतंही रस्स्याची भाजी बनवायची असेल ना तर गरम पाण्याचा वापर करा, भाजीची टेस्ट छान येते. आता त्या कढईमध्ये मी ते गरम पाणी टाकून घेतलं, त्यांनी आजूबाजूचं मिक्स करून घ्यायचं.
हे सुद्धा चांगलं असं परतून झालं आहे. हे बघा तेलामध्ये छान असं परतून झालं. आता यामध्ये गरम पाणी टाकून द्यायचं. आता तुम्हाला कितपत पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे ठरवा. आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ, हे बघा एवढं टाकते आणि वरून हा गरम मसाला. तुम्ही कांदा लसूण मसाला असेल तर तो टाका. हे पुन्हा कसं आहे, अशी जरी अशी दिसत असली पण जरी हे शिजल्यानंतर आहे ना गाडी गाडी येते, म्हणजे दाटसर होते. तर याच्यात आपण पुन्हा पाणी टाकणार आहोत. पटकन मस्त अशी उकळी घेणार आहे. तर हलकंसं झाकून ठेवते, पण लक्ष ठेवायचं नाही तर उतू जाऊ शकते. उकळी आलेलं आहे बघा, आणि याला छान असं 1-2 मिनटं उकळी येऊ द्यायचं. मस्त अशी मुगाच्या डाळीची आपली आमटी रेडी. आहा, का मस्त सुगंध येत आहे. मला असं वाटते थोडंसं मीठ आहे हे पण टाकून देते. बरोबर काढलं होतं. थोडासा सांबार पुन्हा. आता मस्त असं उकळलेलं आहे. आणि हे बघा अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आहे. हे म्हणजे थंड झाल्यानंतर अजून दाटसर येते. तर आता मी याला करणार आहे बंद, गॅस बंद केली. आता टाकायचा भरपूर असा सांबार.
बघा आपली मुगाच्या डाळीची आमटी मस्तपैकी अशी रेडी आहे. बघू शकता तुम्ही काय जबरदस्त दिसत आहे ना. याला तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत आणि पोळीसोबत एक नंबर अशी लागते. एकदा नक्की ट्राय करा. मी तर आज केल्या होत्या भाकरी, भात आणि मस्त त्या कांदा त्यावर आणि त्यासोबत कांदा आणि आमटीवर मस्त असा लिंबू पिळून. तर मी मस्त अशी भाकर ना कुचकरून खाल्ली, एक नंबर लागत होती. आ हा हा, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि खरंच सांगते ना, एक नंबर असं जेवण झालं. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.